नागरिकत्व दुरुस्ती कायदा सी ए ए राज्यघटनेच्या विरोधी असल्याने तात्काळ रद्द करा, एम I am तर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की भारतीय राज्य संघटनेत अंतर्भूत असलेल्या समानता आणि धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांचा तडाखा देणारे तरतुदी या कायद्यात समाविष्ट असल्याने भारतीय राज्यघटनेचे कलम चौदा कायद्यासमोर समानतेच्या सामान्य तत्वांना मूर्त रूप देते आणि धर्माच्या आधारावर व्यक्तींमध्ये अवास्तव भेदभाव करण्यास मनाई करते. नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम दोन मध्ये कलम ब समाविष्ट केल्याने हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी किंवा ख्रिश्चन समुदायातील अफगाणिस्तान, बांगलादेश किंवा पाकिस्तानमधून भारतात प्रवेश केलेल्या व्यक्तींचा उल्लेख करून पक्षपाती वागणूक प्रस्थापित करते. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वीचा प्रवेश बेकायदेशीर स्थलांतरित मानले जाणार नाही. हा कायदा मुस्लिमांचा उल्लेख टाळतो. भारतीय राज्यघटनेने हमी दिलेल्या समानतेच्या आणि धर्मनिरपेक्षतेच्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन करून निवडकपणे धार्मिक संलग्नतेवर आधारित नागरिकत्व देऊन अशा प्रकारे कायद्यानुसार समान वागणूक देण्याच्या तत्वाला खीळ घालत आहे. तसेच भारतीय नागरिकांचे रोजगार, जमीन व मूलभूत हक्क हिरवणारा आहे. C A A, N R C, N P R एकत्रीकरणाचा उद्देश मुसलमानांना त्यांच्याच देशात राज्यविहीन बनवण्याचा आहे. हा भेदभाव करणारा कायदा सर्वसमावेशकता आणि विविधतेची मूलभूत तत्त्वे नष्ट करणाऱ्या देशाच्या सामाजिक बांधणीला धोका निर्माण करतो. तरी नागरिकत्व दुरुस्ती कायदा सी ए ए राज्यघटनेच्या विरोधी असल्याने तात्काळ रद्द करावा या आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांना देण्यात आले. सदर निवेदन हे एम I am पक्षाचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या मार्गदर्शनात देण्यात आले. यावेळी आमदार स्वीय सहाय्यक इजाज सय्यद, नगरसेवक नासिर पठाण, सईद बेग, फैसल अन्सारी, रफिक पठाण, सौद आलम, नजर पठाण, कैसर पेंटर, अलीमभाई, समीर मिर्झा, मोजाहिद भाई, सुनील देसले, तुळशीराम बाविस्कर आदी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
फारुख शाह साहेबांच्या आदेशाने जो भारत सरकारने सी एचा कायदा लागू केलेला आहे, त्याच्या विरोधात जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे. आमच्या निवेदनात आम्ही असा उल्लेख केलेला आहे की भारतीय राज्य घटनेत अंतर्भूत असलेला समानता आणि धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाचा तडाखा देणारा हा कायदा असून त्याच्यात भारतीय राज्य घटनेच्या कलम चौदानुसार जो समानतेचा उल्लेख केलेला आहे त्याला तडा देणार आहे. त्यानुसार जो धार्मिक संलग्नतेवर आधारित हा कायदा असून तो भारतीय नागरिकांचे हक्क हिरावणार आहे. त्याच्यामध्ये जे आपले भारतातील नागरिक आहेत तेच आपल्याला कमी पडत आहे. आपण दुसऱ्याचे नागरिक आपल्या भारतात आणून आपल्या भारतातील लोकांचे रोजगार, जमीन आणि त्यांचे मूलभूत हक्क हिरावणारा हा कायदा असून या विरोधात आम्ही बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या आदेशाने आणि आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. हा कायदा काळा कायदा असून हा कायदा रद्द व्हावा अशी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे विनंती केलेली आहे. आज आमच्याबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण साहेब, नगरसेवक दादा सईद दादा, कैसर पेंटर साहेब, आमचे युवाचे अध्यक्ष फैसल अन्सारी, नजर ना पठाण साहेब, रफीक पठाण साहेब, हलीम शमसुद्दीन साहेब, सौद आलम, सलमान अन्सारी, समीर मिर्झा असे आमचे कार्यकर्ते उपस्थित होते. हा कायदा रद्द व्हावा अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.